नमस्कार मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं स्वागत असा माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवर जर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज आम्ही जातलो सगळीजण मिळून आमच्या मा आजोबांच्या वाड्याकडे, मामाकडच्या गावाकडचं. तर तुम्ही रोजच बघताच. तर आज चौकूळचं वाडो बघा, सड्यावर असलेलो आणि मस्तपैकी त्यांच्या नवीन चिऱ्याचं वाडो बांधलेला असा मांगर. तिची आमच्या आजाची चार पाच ढोरा असतात, मी तुमका ती पण दाखयतले. आणि आजीन आमच्या केलेला परडा वगैरे सगळं. आणि आजच आम्ही काम करूक जातलो तडे नळे ठेवचा. सो व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता प्रांजू आमचा बोलतला, प्रांजू सांग आता, चल काहीतरी बोल.
पाना बघा. मी मी बोलतले हा.
बोल मग काहीतरी,
हे घ्यायचं ह्याचा ह्या खेच झाडा.
तुम्ही सांग मग काहीतरी.
चला तर आता आम्ही आमच्या वाड्याकडे जाऊया.
आम्ही वाड्याकडे जाऊन काय करतलो आम्ही?
आम्ही वाड्याकडे जाऊन नळे घात आता घरात जा जातलो.
आणि नळे नळे किती ते घातलं का नाही नळे?
घातलो.
आणि दादाकडे गेले.
ते घराकडे होत.
दादा काम करू बघू ना, आम्ही सगळेजण आता काम करतलो.
सृष्टी इल्लला, सृष्टी मानसी दिदी आणि ह्या इल्ललो
हां, आणि मोनी दीदी ह्या बघा, आणि सानिया.
आणि सानिया.
हां, चला आता जाऊया आता. आणि आजच्या ब्लॉगमध्ये तुमका सगळ्यांका हिंका बघूक गावतला. सो व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
बोलायचं जास्त काम नाही, गपचूप काम करायचंय.
आता आमका बोलते.
मम्मी
आम्ही आम्ही वरती जाऊन आम्ही थोडे जाऊन इलो.
या तडच नळे घेऊन यायचं, आई पुसतात ते.
काय असं करणार करणार काय नाही, एक पण झाड नाही असं.
आता वीस नळे म्हणजे बस झाला, वीस एक बस झाले.
तडे असत त्या वाड्याच्या पटकडे असत करणार.
नको वरती आता जागा नाही हा, संपली जागा.
आम्ही करणं हाक ना
आम्ही वदाळ जाऊन येलो गो सड्या नाही.
सडा सडा गेलो आम्ही
तर मंडळी, ह्यो आमच्या आजोबांचा नवीन वाडो असा, हल्लीच बांधलेला असा चिऱ्यानी. आणि त्याच्या आतमध्ये गुरा असतात. जाऊन आता आम्ही गुरांका बघूया. त्याच्यानंतर आजूबाजूचा परिसर असा तो आईन आमच्या सगळा परडा करून भरून टाकलेला असा. कांदे वगैरे काय काय लावलेला आणि पण आता काढलेला असा. आणि आता वरती नळे बसवचा काम करतात. तर आता आम्ही तडे जाऊया. पत्रावरती नळे घालतात. ही काटिया भरल्याना धडसून गवात भरलेला असा.
वासरू हा ही दोन्ही दरवाजे उघडून. वासरू हा. पोरा.
हम्म.
नको.
नळ एक एक सानिया त्याच्याकडे नळ दिदी तिकडे.
नळ दे गं माझ्याकडे.
दोन का?
हं.
मोठा आहे कचरा झपाचा नाही काय नाही उगीच आहे.
हे जड झाले वले. एक एक दे बाई, एक एक दे.
एक एक नाही तर दोन दोन दे. मम्मी ते घे.
नळ ठेवतो.
जड झाले. मी आता बसले तर जडच झाले.
अरे का योग योग दिगो.
जड जड झाले. सरळ लायलंय ना निस निसता.
काय रे सरळ लायला.
दोन नको अगो.
पाटात केलाय ना.
नाही दोन. हम्म, वरती धर.
ए हातात लायकी.
ओ
बंद करू गो.
सोयीन धर गो.
डोळ्यात गेला.
नाही शकत. वर सोयीन धर गो.
सोयीन लायला मग.
ओके. हम्म, इथं दिसतो. वरती धरवायचं, खालती धरवायचं, असं धर गो असं आम्ही.
नको त्या गेला कुठे नाही तर
नळ्यावर तडे जाऊ नको.
बंद नको जाऊ. मावशीचं
हो माझे डोकेच बरे नाहीत बाय, भीती वाटतं
त्या खालती होते तर
पहिलं गो फ्रॉक आणल्या.
भित्र वाटते तुका. यो यो.
भीती वाटतं
अरे ये
जाऊ नको म्हणजे वरती नळ
मी मीच जातो.
तिकडे पापडी
नळ फुटलेले सगळं.
माझ्याकडे दे गो.
या वरायला बाई तर करणार आहे बाहेर पुढे गेली करून गावतरी
आम्ही आज साडेआठ सणात परता नेलो.
आमका तन्मय दी म्हणलं दी.
ते करणं पुढे गावतरी
पुढे पुढे पाटपाट पाटपाट उडवशी.
झाले.
वाय आता तेचलेच बघे ना, त्याचा पाठ होत होता. मी दीदी ना काय पटना मुराटा काय पटना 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 उन्हात राहत
एक्सरसाइज करता काय गो? हो.
दीदी पोटणार
दीदी. काय पटना काय पटनी
पोटूर घ्या मावशी, पोटूर घ्या मला दीदी. दीदी पोटूर
पटना ना करवता पटण्यानं असं केला, पटण्यानं तसं केला काय तरे
होय रे आणखी
असं आहे का?
नाही.
थोड्या
काढू बघ.
प्रांजल, मी व्हिडिओ काढू एक.
नको पॅन्जल सांड हा पॅन्जल काढता वरती झालं आता, जास्त नाही, सगळं लावून झालेला.
आता या सगळ्या झालेला लावायचं.
आणि पॅन्जलांचं कोंबो दितले सगळ्यांनी जेव या. पॅन्जलांचं कोंबो गावना नाही, पळालो पांजी उडी ठेवलेल्यानंतर उडान खडे गेलो तर आता हाताकच गावना नाही. <laughs> कोंबो कोंबो काय खाऊ आमका गावाक नाही नाही गो.
आता आयता घालायचा
आज
ते आयतो कोमो खाल्या.
फोटो काढा आमचं.
सगळ्यांनी इकडे बघा. तू काय बोलतो? सीडी बोल. निशान धरा पडा.
कांबळा म्हणतात ह्या पावसापासून आपला संरक्षण करू वापरला जाता. पावसात जास्त करून चौका चौकुळकरांकडे ह्या असता, उबदार असा आणि ह्या जास्त सगळीच जण ऑलमोस्ट वापरतात.
उबदार
कांबळा म्हणतात एका कांबळी. याची प्राइस सहाशे सातशे रुपये असता.
घोंगडा
कांबळी नाही ती या घोंगडी घोंगडा
घोंगडा आमच्यावर कांबळी म्हणतात.
हजार पर्यंत
घोंगडी अरे घोंगडा म्हणतात.
लय महाग असता आणि या चांगला असता, उबदार असता. पावसात खूप याचा वापर केलेला जाता. आता सध्या छत्री रेनकोट वापरतात, पहिल्यान खूप वापर.
मी आता
ही प्रांजलची मम्मी म्हणजे माझी मावशी.
पुढे जास्त या करू नको.
मी आता
आणि हिका सगळ्यांका ओळखता असतरी ती सध्या माहेराचा आनंद लुटता, खुश असा एकदम मस्तपैकी. गेट टुगेदर वगैरे केला ना, त्याच्यामुळे कामाक दणक्यान लागली या. केरलाचं काम करूक बघणार नाही. पाणी किती सपतंय ग?
घरल्याचं काम करता तशी करता.
आजी आणि आमच्या भरपूरच परडा बी केलेला. पाणी पिण्याच्या सोयीसाठी मस्त ड्रम बिम केला ना, केळी बिळी काय काय लायला ना.
केळी
आणि असल्या दगडांपासूनच हडे गडगो करतात आणि जागा आपल्या नावावर करून घेतात. हडे काय जास्त जागेचे विषय नाही. गडगो लावलं, चौकट केलं, ती गा ती जागा गडगे लावणाऱ्याच्या नावावर.
बस. हडे
ही रेती बिती काढून ठेवल्यानी. हडे ही चायची पत्ती हा.
हडे बा
ही कोणी चायपत्ती, ही आमच्या आईन चायपत्ती लायला ना, मस्त वास येता. आणि हडे अननसाची झाडं लायल्या ना. चला गो.
ही बघा अनानासी अनानासी झाड.
आणि ही आमच्या आईन बघा कशी सरळ लायला ना अननसाची झाडा. आणि तडे आई आमची ह्या करता, नळे पुसता.
आणि ही बघा ही बघा जमलं नाही तरी करून घेता.
काय काय करतलं, आंगड्या घातल्या आणखी बघ कसं.
मग तसाच कामातून
आईन आमच्या अंगणा घातला ना, हे नळे भरान तडे ठेवलं नाही.
आता ह्या पूर्ण चायपत्ती ही बघा पडा.
ही परत चायपत्ती. आई काय काय लायलं ह्या?
बोलतो मग आम्ही.
काय होनी बोल मगे.
माझं नाव ना तुझं नाव सांग.
<laughs> प्रांजला वदाच्या एवढ्यात आपलं नाव सांगल्यान.
आम्ही आता मजा लुटू.
ताई
थंड हवे तिथं माहेरा गेलेलो असं चौकडी.
<laughs>
मजा लुटतो, औषध काम करतो,
मम्मी आणि मावशी आमची काम करून
हो काय
चल उठा.
मजा लुटतात.
काम करतो, मदत करतो
किती
उठा उठा घालते.
त्यांका.
निसर्ग आमका बघू गावता.
आता आऊस सांगता आमची वाईस खणान दिया
चला.
आता
<laughs>
नाचणं पेरू होयो.
इसर जरा आम्ही ह्या करतलो, गुंडे वगैरे काढतलो आणि जरा एक बापली तयार करतलो.
करा.
तिकडे नाचणं पेरू
आई आमची पावसाळ्यात
हडे आई आमचा पावसात शात करता, सगळा एकटीच करता,
होयो, इकडे वरती नाचणं करता, शेत करता.
हम्म.
कारण की तिचे दोन्ही सुने का बाहेर असतात, पुण्याक आणि गोव्याक असतात.
वरती बघा हडे अशी बालदुकात करणार.
माझे मामी हडे नसतात, त्याच्यामुळे आई आमची एकटीच सगळा करता आणि मग त्यांका दिता केल्यावर.
इकडे
आणि अजून एक
आणि आज असता
इतके शातबीत केल्याने तरी गौरेड्यांचा लय त्रास असता. आता गडगुजून असता.
आणि हडे मेन म्हणजे गौरेड्यांचा भरपूर त्रास असता. एकटा रवा की सर डेंजर असतं सगळा काय हडे चौकुळ ह्या भागात तर खूपच गौरेडे असतात.
ह्या बघा दोघा तिघांका गौरेड्यांनी मारलेला पण असा.
मम्मी आमची सांगता फॉर्ममध्ये, आजच्या ब्लॉगमध्ये मम्मी आणि मावशी आमची फॉर्ममध्ये.
आजीचा मामा.
आमच्या आईचे मामाक मारले.
आणि आमच्या आईच्या मामाक पण मारल्यानी या गौरेड्यांनी.
आमचे बाबा आता बैलांचं गवत घाल- गवत.
अगं बाई बैल काय ह्या ती म्हशी आणि ढोरा ते पहिले फिक्स कर.
आई चप्पल तुझा.
दीडशे होत.
ही बघा आम्ही इथे लाकडं दिलो.
सांग माझ्या.
हिसर आपली आमची लाकडं आहोत.
होय.
हिसर असं वरती चढक वया.
आणि काय करू बाया?
हिसर असा हिसर मसरा आहोत.
जाऊ नको उडो.
हिसर झेंडूची फुलं आहोत. हिसर नाही, हिसर झेंडूची फुलं आहोत लावलेली.
अरे भाजी
होतं दांडके.
वांग्याचा झाड
चला
हा ठीक आहे, चला.
लावलेला आहे सर. परत आंबोली लावलेली आहे सर.
वांगी,
खूप.
हाय फ्रेंड्स, तिकडे काळे सडे आहेत, आम्ही तिकडे जाऊन आलेलो आहेत. बस.
केळीची बाग आहे,
हिसर हिसर आहे.
दाखवले मग.
अननसाची पण झाड आहेत.
परत
तिचं काय करता सांग,
हे दा
दगड परत दगड.
हिचं काय करता सांग, <laughs> तिचं काय करता सांग.
हे दांडके क- पावड्यासाठी. पावड्यात नवीन पावडे आणले घातले आणले की हे दांडके घालू काय.
हिसर आमची अबोली.
ऑरेंज कलरचो.
इसू वाट.